ग्रामसेवक साहेबांच्या दुर्लक्षामुळे लक्ष्मीपूर येथील आता सी सी रोड म्हणजे मुख्य रस्त्यावर संडा पाणी जमा होऊन आता पूर्णपणे ते इथं मच्छर तयार होत आहे आणि याच्यामुळे ते आजूबाजूच्या घरच्या लोकांना बिमारीसुद्धा आता निघत आहे. आणि या लक्ष्मीपूर देखील आता SIRONCHA तालुक्यातील आणि ग्रामपंचायत Adhimuttapur अंतर्गतला या लक्ष्मीपूर आहे. या लक्ष्मीपूर आणि ब्रिटिशकालीनपासून म्हणजे तेव्हा स्थापन झालेलं या गाव आहे. आपल्याला ते स्वतंत्र येऊन पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेलं आहे, पण तरी पण आपल्याला ते इथं मूलभूत सुविधा आतापर्यंत पोहोचलेल्या नाही. अजून या गावात देखील एकही नालीचं बांधकाम झाले नाही. आजूबाजूला ते नालीचं बांधकाम नसल्यामुळे आता मेन रस्त्यावर असतं संडा पाणी जमा होऊन आता जे इकडचा तिकडचा घरच्या लोकांना खूप काही त्रास होत आहे आणि काही बिमारी पण पडत आहे. तर का बरं ग्रामसेवकांचं लक्ष इकडे का बरं लागत नाही असा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित होत आहे. आणि ग्रामपंचायतला तक्रार करण्यासाठी गेलं तर ते ग्रामसेवकांनी सुद्धा तिथं उपस्थित ना राहत आहे. ते ग्रामपंचायतच आता कुलूप लावून दिसत येत आहे, आपल्याला दिसायला पाहायला मिळत आहे. आणि तसं आणि ते ग्रामपंचायत अधिकारी सचिव असो आणि सरपंच असो ते का बरं इकडे लक्ष करत नाही असा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित आहे. साहेबांनो, आता तुम्ही आता तरी तुमच्या लक्ष इकडे लागला पाहिजे. आता या लक्ष्मीपुरी येथील आता नालीचं बांधकाम झाला पाहिजे असा या गावातील नागरिकांचा आणि.